नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर घरकुल लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची अशी बातमी आहे. बघा मित्रांनो, तुमचं जर घरकुल हे मंजूर झालेलं असेल आणि तुम्ही घरकुल बांधण्यासाठी सुरुवात देखील केलेली असेल तर तुम्हाला माहितीच आहे की वाळू खरेदीसाठी किती मोठ्या प्रमाणात पैसे मोजावे लागतात. घरकुलाच्या अनुदानामध्ये वाळू खरेदी करणं हे शक्यच नाही. त्यामुळे बघा, बऱ्याचदा घरकुल लाभार्थ्यांना स्वतःच्या खिशातून पैसे काढून वाळू खरेदी करावी लागते. परंतु या संदर्भात तुम्हाला दिलासा मिळणार आहे, कारण आता 5 ब्रास वाळू ही तुम्हाला मोफत मिळणार आहे. बघा मित्रांनो, एकूण 5 ब्रास वाळू मिळणार आहे. तुम्हाला घर बांधण्यासाठी मोफत शासनाद्वारे दिली जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला स्वतःच्या खिशामधून पैसे काढून वाळू खरेदी करण्याची काहीही गरज नाही. 5 ब्रास वाळू सरकार मोफत देणार आहे. त्यामुळे या योजनेचा अवश्य फायदा घ्या आणि 5 ब्रास मोफत वाळूसाठी लगेच अर्ज करून घ्या, जेणेकरून तुम्हाला घर बांधण्यासाठी ही वाळू मोफत मिळून जाईल. त्यामुळे आता तुम्हाला प्रश्न पडला असेलच की वाळू कशी मिळवायची, यासाठी अर्ज कुठे करायचा, ऑनलाईन करायचा आहे की ऑफलाईन, तर या संदर्भात सविस्तर अशी माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने मागेच या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा GR प्रसिद्ध केलेला होता. त्या GR नुसार तुम्हाला प्राधान्यक्रमाने घरकुल बांधण्यासाठी 5 ब्रास वाळू मोफत दिली जाणार आहे. त्या संदर्भात अर्ज प्रक्रिया देखील सुरू झालेली आहे. तुम्हाला जर मोफत वाळू मिळवायची असेल तर लगेच तुम्ही अर्ज करू शकता. यासाठी ऑनलाईन स्वरूपात वाळू बुकिंग करावी लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला CC केंद्रावर किंवा आपले सरकार केंद्रावर जाऊन अर्ज सादर करायचा आहे. स्वतःहून अर्ज करण्यासारखी ही प्रक्रिया नाही, थोडी क्लिष्ट प्रक्रिया आहे. त्यामुळे तुम्हाला ऑनलाईन अर्ज करत असताना काही समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे तुम्ही CSC केंद्रावर जा किंवा आपले सरकार सेवा केंद्रावर जा आणि त्या ठिकाणी केंद्र चालकाला अर्ज करण्यासाठी सांगा, जेणेकरून केंद्र चालकाला या संदर्भात माहिती असतेच, त्यामुळे तो तुमचा अर्ज चांगल्या प्रकारे भरू शकतो. त्यासोबत मित्रांनो, आपले सरकार सेवा केंद्र किंवा CSC केंद्रावर जाणे जर शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन देखील हा अर्ज करू शकता. ग्रामसेवकाच्या माध्यमातून तुम्ही हा अर्ज ऑनलाईन स्वरूपात भरू शकता आणि 5 ब्रास वाळू मोफत मिळू शकता. त्यासोबतच मित्रांनो, अर्ज करत असताना तुमचे आधार कार्ड आणि इतर महत्त्वाची कागदपत्रे हे तुम्ही सोबत बाळगा, जेणेकरून तुम्हाला ऑनलाईन अर्ज करत असताना कोणत्याही स्वरूपाची अडचण उद्भवणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही मोफत वाळूचा फायदा घेऊ शकता. त्यासोबत मित्रांनो, या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. त्यासोबतच व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका.